छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी लोकमान्य टिळकांनी शोधून काढली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी हे वक्तव्य केल्यामुळे यांचा निषेध करण्यासाठी गणेशवाडी येथे महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीनं मोहन भागवत यांचा जाहीर निषेध केलाय. तसेच 1818ला रायगड इंग्रजांनी जिंकला. त्यानंतर 1859ला महात्मा ज्योतिबा फुले रायगड किल्ल्यावर गेले. तिथे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला. त्यानंतर महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे लिहिले. महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड येथे समाधीचा जीर्णोद्धार चळवळ सुरू केली, अशी प्रतिक्रिया महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुतळ्यासमोर समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
काल सरसंघचालक मोहन भागवत यांनी पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही टिळकांनी शोधली होती. पण आज आम्ही महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आम्ही भागवत साहेबांना हे सांगू इच्छितो की 1874 साली क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगडवर जाऊन ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी तिथं शोधून व सार्वजनिक शिवजन्मोत्सव हे चालू केलं होतं 1874 साली व तेव्हापासून ते चालू झालेलं आहे. हे इतिहासात त्याची नोंद आहे. याची त्यांनी हे करून आम्ही आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने नाशिक शहरात त्यांचा जाहीर निषेध करतोय.
न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.